News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
मंडळी, मी गोपीनाथ शिंदे. आज आपण आलो आहोत वडगावांच्या या शेतामध्ये. आपण पाहिलं तर पाठीमागे सर्व मेंढ्या चरतायत. मेंढ्या का चरल्या शेतकऱ्यांनी हा मोठा प्रश्न आहे. कारण का यावर्षी आलेला आसमानी संकट, या आसमानी संकटामुळे कांदा पीक धोक्यात आले. कांदा पिकाचा बाजारभाव पाहता यावर्षी बाजारभाव पण भेटत नाही, कांदा पीक पण चांगलं आलेलं नाही. यामुळे शेतकरी मेटाकुटीला आले आणि अखेर या शेतकऱ्यांनी या शेतामध्ये शेळ्या सोडल्यात, मेंढ्या सोडल्यात. नक्की कांदा पिकात शेळ्या मेंढ्या का सोडल्यात? आपल्या बरोबर येथील शेतकरी आहेत की नक्की काय परिणाम, कशासाठी या शेळ्या मेंढ्या सोडल्याचं कारण काय?
शेळ्या मेंढ्या यासाठी सोडल्या की कांदा पीक जसं पाहिजे होतं तसं मिळालं नाही आम्हाला आणि कांद्याची पात बी झाली नाही आणि सततच्या पावसामुळं कांद्याचा जो खालचा गाभा आहे तोच गाभा फुगलेला नाही, पूर्ण म्हणजे वेस्टेज झालेलं असं हे कांद्याचं पीक आहे. आणि
यावेळेस नक्की आसमानी संकट जे आलं, सगळे म्हणतात आसमानी संकट आलं, नक्की कशा प्रकारे आसमानी संकट आलेले?
आसमानी संकट असं आलं की पाऊस जो होता तो कंटिन्युअस पाऊस लागला होता, पण रिमझिम पाऊस होता आणि त्यानंतर हवामान बदल जो झाला, अतिशय थंडी, त्यामुळे पोषक वातावरण न मिळाल्यामुळं कांदा पोसला गेला नाही.
नक्की या वातावरणामुळे कांद्यावर काय परिणाम झाला?
कांदा परिणाम म्हणजे खालची जी गाठ आहे ती गाठ फुगलीच नाही आणि पात जी आहे ती पात पूर्ण म्हणजे सफेद पडलेली आहे. ते करपा रोग आल्यासारखं असं झालेलं आहे त्याच्यावरती, त्यामुळे नुकसान झालेलं आहे.
आपल्याबरोबर अजूनही काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारू की नक्की काय परिणाम झालेला आहे या कांद्यावरती. या कांद्यावर साधारणपणे एकरी किती खर्च होतो?
एकरी 70 ते 75 हजार रुपये एकरी खर्च होतो.
70 ते 75 हजार एकरी खर्च होतो कमीत कमी.
कमीत कमी.
आणि उत्पादन कसं असतं किंवा बाजारभाव कशा प्रकारे असतो?
बाजारभाव कमीत कमी ना 15 ते 20 रुपयाच्या पुढं असला तरच परवडतं शेतकऱ्याला. त्याच्या आतमध्ये असलं तर शेतकऱ्याला परवडत नाही, खर्च सुद्धा सुटत नाही.
नक्कीच यावेळी सांगितलं की कांदा पिकवायला किमान एकरी 70 ते 75 हजार रुपये खर्च येतो, परंतु यावेळेस बाजारभाव कमी असल्यामुळं कांदा पिकवायला परवडत नाही. आपण विचारूया की यावर्षी बाजारभाव कशा प्रकारे?
बाजारभाव हे बदलते असतात, परंतु ह्या वर्षी काय झाले माहिती आहे का, जे हवामान आहे ते सतत बदलतं हवामान, मध्यंतरी पाऊस, त्यानंतर धुके, त्याच्यामुळं शेतकरी हवालदिल झालेले आहेत. आणि म्हणजे कांद्याचा परेड होऊन म्हणजे 3 महिने होऊनही कांदा म्हणावा असा खाली काय फुगलेला नाही आणि खाली कांदे सडलेत त्या पावसामुळे. आणि
आता तुम्ही जो कांदा बाजारला नेता, कृषी उत्पन्न बाजार समितीत नेता, सध्याचा बाजारभाव काय चांगल्या कांद्याला?
चांगल्या कांद्याला आता 17-18, रुपये किलोपर्यंत बाजारभाव आहे.
आणि या कांद्याला आता जो पिकला ह्या कांद्याला काय आता?
परंतु नाही, आता बाजार समितीकडून अशी माहिती कळते आम्हाला की जे कांद्यांची परिस्थिती पाहता बाजार समितीने शेतकऱ्यांना सांगितलंय का हा कांदा जाणू नका, म्हणजे हा विकण्यायोग्यच कांदा नाही अशी परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे.
नक्कीच तुम्ही सांगितलं की बाजारभावानुसार किंवा कांद्याच्या प्रतीनुसार जर कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे कांदा आणूच नका तर शेतकऱ्याने काय करायचं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण कांदा पाहिला तर अगदी बिकट परिस्थिती. नक्की आज परिस्थिती कशी आहे कांद्याची? कांदा उपटल्यानंतर काय होते नक्की?
शेतकरी कांदा उपटल्यानंतर बिलबिलीत खालून सडल्यासारखा होतोय, निघतोय. त्याच्यामुळे मग ते उत्पन्न होतच नाही जास्त. एका वाफ्याला एकच गोण निघत नाही, एकही गोण नाही निघत एका वाफ्याला.
ज्यावेळेस आसमानी संकट आलं, मोठ्या वेळेस पाऊस आला किंवा जास्त प्रमाणात धुकं पडलं, नक्की तुम्ही त्याला कांदा वाचवण्याचा काय काय प्रयत्न केला?
भरपूर खते फवारणी घेतली आम्ही त्याला, फवारणी भरपूर केले त्याला, कमी 5-5, 6-6 हजाराची एक एक फवारणी घेतली, तरी पण ते सक्सेस नाही झालं.
म्हणजे दुसऱ्या शेतकऱ्यांना विचार नक्की कशा प्रकारे त्यांनी या आसमानी संकटाला तोंड दिलं की नक्की यांनी जे कारण पाऊस चालू होता कंटिन्यू कंटिन्यू धुकं होतं, तर नक्की तुम्ही खत औषध आणली तर कसा खर्च कसा केला तुम्ही नक्की?
आम्ही खर्च आहे ना दुकानदाराकडून उधार आणलेला आहे, तो सुद्धा आज वसूलही नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे ना शेतकरी हवाल दिवाल झालाय नाही.
नक्की तुम्ही सांगितलं की शेतकऱ्यांनी जो आत्ता आसमानी संकटापुढे तोंड देण्याचा प्रयत्न केलाय, जो दुकानांमधून खतं असतील औषधं असतील हे उधारीने आणलेत, क्रेडिटवर आणलेत आणि आपला हा कांदा पीक हा वाचवण्याचा प्रयत्न केलाय, पण त्यांना काही यामध्ये यश आलं नाही. तर नक्की आता कांदा पीक तर गेले, तर आता या कांदा पीक गेल्यामुळे आपल्या कुटुंबावर किंवा आर्थिक याच्यावर सुद्धा भरपूर ताण आला असेल.
हे कांद्याच्या याच्यामध्ये वावरांमध्ये मेंढरं सोडल्यात, एवढ्या एवढ्या बोऱ्या आहेत. शेतकऱ्यांनी भांडवल घातलंय की तिथे भांडवल कुठून वसूल करायचं? आणि आता सुद्धा मेंढरं सोडून सनी जर ते कांदा जर बोऱ्या बाऱ्या जर शेतकऱ्यांनी काढल्या, मार्केटला नेल्या तर मार्केटवाली म्हणतात आणू नका, हे कवळा कांदा आहे. शेतकऱ्यांनी भांडवल कुठून फेडायचं?
आता आज अवस्था एवढी बिकट आहे की शेतकऱ्यांनी भांडवल कसं फेडायचं हा प्रश्न आहे, परंतु भांडवलापेक्षाही आज त्यांच्या कुटुंब व्यवस्थेवर आर्थिक परिस्थिती एवढा वाईट परिणाम झालाय, तर काय नक्की सांगाल? सध्या आर्थिक परिस्थिती बिकट झालेली आहे, जे भांडवल आणलंय ते भांडवल सुद्धा भेटणं कठीण आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणते तुमचा या प्रतीचा कांदा आमच्याकडे आणूच नका, सर्व भांडवल तुमच्या अंगावर आहे, तर तुमची आर्थिक परिस्थिती कशी झाली यामुळे?
त्याच्यामुळं मुलांच्या शिक्षणाच्या खर्चाच्या याच्यामध्ये जास्त ताण यायला लागला, कर्ज वाढायला लागलं याच्यामुळं.
शेतकरी झाला कर्जबाजारी.
आता
वर्षातून एक पीक आहे शेतकऱ्याला कांद्याचं, ते बी चाललं. आज 1.5 एकर मध्ये जर आज लाख 1.25 लाख रुपये भांडवल गेले म्हणल्यावर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? त्या हायत बोऱ्या बाऱ्या त्या सुद्धा सळड्या मार्केटला न्यावा तर ती मार्केटवाली घेती नाही, ते म्हणतात सळड्याला आणू नका, बाजार नाही. शेतकऱ्यांनी ते भांडवल कशावर फेडायचं?
नक्कीच यांनी सांगितलं की सध्या अशी परिस्थिती आहे की त्यांनी इकडून तिकडून भांडवल उभं केलं, कशा तरी प्रकारे हे कांदा पीक घेतलं, परंतु आज कांदा पीक घेतल्यानंतर संपूर्णपणे त्याला बाजारभाव नसल्यामुळे आज शेळे मुंडे सोडायची वेळ आली. तर यांच्या परिस्थितीवर एवढा विपरीत परिणाम झालाय. तर आज त्यांनी सांगितलंय की आमच्या मुलांची शिक्षण सुरू आहेत, आमच्या शिक्षणालाही पैसा कुठून आणणार, आता आमची पुढची पिकं घ्यायच्यात त्यांना सुद्धा पैसा कुठून आणणार, कशा प्रकारे करणार नक्की? आता या संकटातून सावरण्यासाठी नक्की तुम्ही पुढे काय करणार? संकटातून पुढे सावरणार तुम्ही, तर सावरण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करणार आता?
आता काय, आता त्याच्यात बकरं सोडलेली आहेत आम्ही. आता बकरं सोडून आता त्याला रोटर वगैरे मारून आता परत दुसरं काहीतरी केलं पाहिजे ना खर्च पाण्याला पुढच्या.
आता भांडवल कसं आणणार तुम्ही? आता सध्या भांडवलाचा
भांडवल आपलं असंच इकडं तिकडं उचलायचं, काहीतरी कर्ज वगैरे काढायचे बँकांमध्ये कर्ज, मग काय दुसरं काय करणार आहे?
नक्कीच तुम्ही सांगितलं काहीतरी करून
सरकारने आम्हाला काहीतरी आता याच्यात सहकार्य करावं, आम्हाला
कुठेतरी भांडवल उभं केलं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
भांडवल उभं करण्यासाठी ना.
परंतु सरकारने तुम्हाला काय मदत करावी असं तुम्हाला वाटतं?
मदत म्हणजे हेच बुवा, आता समजा काय नाही, हे आमचे हे पीक तर गेलेलंच आहे. हे पीक गेल्यामुळे आता हे आमच्या मुलांचा शिक्षणाचा खर्च, घर खर्च, अजून कोण आजारी पडते, काय करते, याला आम्ही भांडवल कुठून आणायचं बुवा? हे गेले आमचं पीक, पण सरकारने आम्हाला याच्यात काहीतरी थोडीफार मदत करावी बुवा, ही आमची अपेक्षा आहे. एकतर मार्केटला न्यावं तर मार्केटवाले म्हणतात हे आणू नका, सडलेलं आहे हे. मग आम्ही करायचं काय आता पुढे, इथून पुढे बाबा? ही आता दुसरी दुबार पेरणीची वेळ आलेली, त्याला आता भांडवल आणायचं कुठून?
आतापर्यंत सरकारने काही उपाययोजना केल्यात का, किंवा तुम्हाला काही फंडिंग वगैरे कांद्याला काही असं दिलंय का?
काहीच नाही अजून. हो, काहीच नाही दिलेले अजून.
नक्कीच नक्कीच तुम्ही सांगितलं की सरकारने कुठल्या तरी प्रकारची मदत केली पाहिजे, परंतु सरकार पण आता फक्त पाहते, कारण फक्त ही वडगावची परिस्थिती नाही तर संपूर्ण जुन्नर तालुक्याची परिस्थिती ही झालेली आहे. शेतकरी हवालदिल झाला आहे आज, परंतु शासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागले. शासन तर मदत करत नाही. तुम्हाला काय अपेक्षा, शासनाने काय मदत करत तुम्हाला असं वाटतं?
आता पत्रकार बंधू नमस्कार. मी तुम्हाला सांगतो की हे कांदा पीक आहे, हे शेतकऱ्यांचं एक प्रमुख पीक आहे आणि ह्या कांदा पिकावरच आहे ना आर्थिक नियोजन शेतकरी करत असतो. त्याच्यातून जे उत्पन्न येईल, त्याच्यातून जी आर्थिक प्राप्ती होते त्याच्यावर शेतकरी आम्ही शेतकरी मुलांचं शिक्षण असेल, बाकी मेडिकलचा खर्च असेल, एक नियोजन असतं. परंतु ह्यावेळेस असं झालं की एकरी 70-80 हजार रुपये खर्च करून देखील कांदा अक्षरशः पाहताय तुम्ही का मेंढरं सोडलेले आहेत आम्ही. त्यामुळं या वर्षी आमच्या अक्षरशः उपासमारीची या ठिकाणी वेळ आलेली आहे. आमचं सगळं जे आर्थिक धोरण आहे कुटुंबाचं ते सगळं कोलमडलेलं आहे. या व्हिडिओद्वारे तुम्हालाही विनंती आहे आणि प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की प्रत्येक गावामध्ये स्थानिक प्रशासनाने त्या त्या शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी शेतावर जाऊन पाहणी करून स्थानिक प्रशासनाने पंचनामे करावीत.
पंचनामे पंचनामे.
अनेक वेळा सांगितलं जातं शेतकऱ्यांना, बऱ्याच वेळा मी विचारलं की तुम्ही पंचनामे केलेत का, तर त्यांच्याकडनं उलटा उत्तर येतं की तुमची नोंद नाही वगैरे.
आणि
हा,
तर कशा पिकाची नोंद नाही असं ऐकलं.
पिकाची नोंद, पिकाची जरी नोंद नसेल तर तुम्ही कधी कधी शेतकरी आमचा अडाणी, कधी कधी इथं रेंज नसते वगैरे, मग त्या तलाठी भाऊसाहेब असतील, स्थानिक प्रशासनाने येऊन पाहावं ना खरं की खोटं, आणि तसा अहवाल त्या ठिकाणी वरिष्ठ कार्यालयाकडे द्यावा.
बरोबर आहे.
आणि माझी या व्हिडिओद्वारे प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की आमचा एकरी 80-90 हजार रुपये खर्च झाला आमच्या शेत, आम्ही सांगतोय, परंतु एवढा नका देऊ, पण एकरी 50,000 रुपयाची आमची मागणी आहे का म्हणजे एकरी कांदा पिकाचं जे नुकसान झालंय त्याला एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी असं आमचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
आता जे आसमानी संकट आले, कांदा पिकाचं नुकसान झाले ते झाले, परंतु आता या संकटातून किंवा या आर्थिक टंचाईतून बाहेर निघण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता आता?
काय प्रयत्न करणार आता? हे कर्ज उजं आता आम्ही बँकांची कर्ज म्हणा किंवा उसने पासने करून किंवा आमचे कृषी सेवा केंद्राला आम्ही उधार औषध आणलेली आहे, त्यांचं काय होणार? मग जर शेतकऱ्यांनी जर आपलं शासनाने जर आम्हाला भरपाई दिली तर त्या पैशातून आम्ही कृषी सेवा केंद्राची काय बिलं देऊ? आमचं आर्थिक नियोजन आम्ही टप्प्याटप्प्याने थोडं सुधरू पुढच्या याच्यापर्यंत, कांदा पिकापर्यंत.
नक्कीच तुम्ही सांगितलं की सरकारने कुठेतरी मदत केली पाहिजे, कारण आसमानी संकट हे सांगून येत नाही. तर अनेक लाखो शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. तर नक्की या कांदा पिकाचं जे नुकसान झाले, तुमचं जे आर्थिक नुकसान झाले, परंतु आता नंतरची पिकाची परिस्थिती कशी असणार आहे, पुढचं कोणतं पीक घेणार, तुम्ही कसं निघण्याची परिस्थिती करणार आहे?
आता पुढचं पीक आम्ही आता हवामानच असं आहे की काय करावं हेच आम्हाला काही सुचत नाही. आणि एकतर पैसा जवळ नाहीये आणि कोणाकडून घ्यावं तर सगळे शेतकरी आपले दैन्य अवस्था आहे. बरं, बँकेकडून घ्यावं तर बँकेत तेवढी आपली पत नाहीये की आपल्याला तेवढं लोन मिळेल किंवा काय. आणि जमिनीच्या याच्यावर घ्यावं तर जमिनीत काही पिकत नाही, तर करावं तर काय करावं? तर माझी सरकारला विनंती आहे आणि कृषी मंत्री आहे जे, त्यांना विनंती आहे की बाबा तुम्ही कमीत कमी तुमचे जे सहाय्यक आहेत किंवा कोण आहेत त्यांना येऊन पाहणी करायला लावा, स्थानिक पातळीवरती पाहणी करून पंचनामे करून घ्या आणि जे नुकसान झाले ते आम्हाला शेतकऱ्यांना मिळू द्या, एवढी माझी देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे. डोळ्यात पाणी येत आहेत पण काय करावं, फार फार म्हणजे फार हे झालेले, काय करावं सुचत नाहीये.
नक्कीच शेतकऱ्यांना अगदी पाहिलं गेलं तर एवढी दयनीय अवस्था आहे की या शेतामध्ये संपूर्ण मेंढ्या सोडल्यात, कारण आज शेतामध्ये भांडवल टाकले, आज शेतामध्ये कांदा पीक लावले, एकरी 70 ते 75 हजार खर्च येतो. आज मुलांच्या तोंडचा घास काढून त्याचा भांडवलात कुठेतरी रूपांतर करून हा कांदा पिकवलाय, परंतु या कांद्याला भाव नाही, मातीमोल भाव झालाय.
शेतकरी काय करणार? शेतकऱ्यांनी सरकारला एकच विनंती आहे, काहीतरी करून कुठल्या तरी प्रकारे शेतकऱ्याला कुठेतरी उभं करणं गरजेचं आहे. कारण शेतकरी जर खचला तर उभा राहू शकत नाही. शेतकऱ्यांना कुठेतरी उभं केलं पाहिजे, यासाठी सरकारने मदत केली पाहिजे. कुठेतरी बांधावर येऊन पंचनामे करून काहीतरी आर्थिक मदत केली पाहिजे. जर आर्थिक मदत केली तरच शेतकरी कुठेतरी परत उभा राहू शकतो. Gopinath Shinde, News24 Shivneri, Vadgaon Anand.